नमस्कार, मी ज्ञानदीप फाउंडेशनचे डॉक्टर एस व्ही रानडे. आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही एक महत्त्वाचा उपक्रम सुरू करत आहोत. परत परत सांगतो.
ते बंद करून पण परत हे करा.
हा नाही. नमस्कार, गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. ज्ञानदीपचे डॉक्टर एस व्ही रानडे मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या शुभ मुहूर्तावर आम्ही दोन महिलांचे उद्योग सुरू करत आहोत. त्यातला पहिला उद्योग आहे तो म्हणजे वृंदावन पाककला प्रशिक्षण. आमच्या सोसायटीमध्ये स्वयंपाकाचं अनेक वर्ष काम करणाऱ्या सौ वृंदा कुलकर्णी या इथं आलेल्या आहेत आणि त्या हा कोर्स चालवणार आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात त्यांचा परिचय करून द्यावा आणि त्या कोणत्या पदार्थ करू शकतात आणि पदार्थ करण्याची ही कला शिकणं काय आवश्यक आहे याबद्दल त्यांनी मार्गदर्शन करावं.
नमस्कार, मी वृंदा कुलकर्णी. मी अं, बरेच दिवस वर्षापासून मी इथं सगळ्यांच्याकडे स्वयंपाकाची कामं करते आणि सरांच्याकडे पण स्वयंपाकाचं काम करते. सरांनी मला अ, म, बरंच अ, मदत क- करून मला त्यांनी पुढं अ, येण्यास त्यांनी अ, सुरुवात केली. मी पदार्थ अ, करते, पण काही लोकांना कसं की पदार्थ ज- ग- जमत नाहीत, येत नाहीत. आता पुरणपोळीला खूप अवघड समजतात, पण ती सोप्या पद्धतीनं मी ते इथं शिकवणार आहे. अ, दुसरे पदार्थ भेळ म्हणा, भेळ सुद्धा सर्वसाधारणपणे खूप म- अ, सोपी आहे, पण तरी सुद्धा ती क्वांटिटी किती घ्यायची आणि किती अ, त्याच्यात मीठ पडलं पाहिजे किती, हे मी सगळं शिकवणार आहे. आणि बा सर बाहेरच्या दिव- देशात जाऊन, अमेरिकेत जाऊन येतात, तिकडचे सुद्धा मी पदार्थ पिझ्झा, बर्गर हे लहान मुलांना खूप आवडतं, त्या ते सुद्धा मी शिकवणार आहे. आणि नॉनव्हेजचे पण पदार्थ मी चिकन बिर्याणी, चिकन टिक्का मसाला वगैरे हे सगळं मी शिकवणार आहे. आणि त्यातनं अ, जे कुठले पालेभाज्या आहेत त्या सुद्धा त्याच्याने सुद्धा आपल्याला कुठपर्यंत त्याच्यात ताकद आहे आणि कुठलं अ, लसूण किती घालून ते मी शिकवणार आहे सगळं.
एक एक विचारतो तुम्हाला की आता काय होतंय, जनरल अशी प्रॅक्टिस झाली आता सगळ्या मध्यमवर्गीय लोकांच्या की बाहेर रस्त्यावरनं माल खरेदी करतात किंवा झोमॅटोवरनं पदार्थ आणतात, पिझ्झा असू दे, बर्गर असू दे, अनेक पदार्थ आणतात, पण तो पदार्थ कसा तयार केलाय हा त्यांना माहिती नसतं.
हा. हा. माल खरेदी करतात, पदार्थ आणतात, हम्म हम्म. हा. हो.
तेल कुठलं वापरलंय, पाणी कुठलं वापरलंय, आणि त्यामुळं तिकडले रोग सुद्धा आपल्या घरात येऊ शकतात.
वापरले, हो. घरात येऊ शकतात.
तर घरामध्ये आपल्याला ते पदार्थ करता आले पाहिजेत.
हो.
ते करता आले तर पैसे तर वाचतीलच, त्याशिवाय आपलं आरोग्यही राहील. या दृष्टीने प्रत्येक स्त्री पुरुषांनी स्वयंपाक हे पहिलं त्याचं शिक्षण व्हायला पाहिजे.
हं. शिक्षण व्हायला पाहिजे.
इतर शिका पण आधी स्वयंपाक आपल्याला करता आला पाहिजे. अमेरिकेत त्याला फार महत्व आहे. तर तुम्ही वृद्धांसाठी, लहान मुलांसाठी किंवा इतर मुलांसाठी कशा प्रकारे तुम्ही पदार्थ तयार करता, तिखट गोड वगैरे तेच सांगा.
हो, लहान मुलांसाठी पण. हां. हां. लहान मुलांना कसं अगदी चीज वगैरे घालून तुपातलं भाजलेलं वगैरे असं आवडतं त्यांना. त्यांना पचतं, पण वयस्कर माणसांना कसं अ, थोड्या तेलात किंवा अ, काहींना शेंगदाण्याचे तेल सुद्धा घशाला त्रास होत असतो.
हो हो हो.
मग त्याला जेमिनीचं तेल वापरायचं आपण. त्या तेलामध्ये आपण केलं तर अ, घरगुती घरात चालतं.
काही ना शुगर असती.
शुगर असते, कमी अ, शुगर घालून किंवा कमी गोडामध्ये सुद्धा ते आपण चिंच गूळ घालून सुद्धा आमटी वगैरे ती मी शिकवणार आहे.
हा हा.
त्याप्रमाणे अ, जसं मुलांना जे आवडतं किंवा मोठ्यांना जसं आवडतं त्याप्रमाणे मी शिकवणार आहे. बाहेरचं कसं ते त्याच तेलामध्ये तळलेलं असतंय, कुठलं तेल मिक्स असतंय सगळं, अ, त्याच्यामुळे ते अ, रोगराई आणि आजारी पडतात मुलं. त्यापेक्षा आपण घरातच जर शिकलो आणि घरातच करायला लागलो तर मुलं बाहेर जाणार नाहीत. मुलांना घरचंच आईचं हातचं आवडतं असं म्हणतात ना, म्हणून ते त्याप्रमाणे मी ते शिकवायला अ, शिवरस करणार आहे.
याचा मला असा फायदा असा वाटतोय की एकतर मुली स्वतः शिकल्या तर त्यांना त्यांचं घर सांभाळता येईल आणि खर्च कमी करता येईल, त्याबरोबरच आरोग्य सांभाळता येईल. याबरोबरच रस्त्यावर जे आत्ता पदार्थ विकले जातात ते न करता लोक स्वतः घरी करण्याचा प्रयत्न करतील.
प्रयत्न करतील.
हा आमचा उपक्रम आहे.
हो.
आत्ता इथं सुरू केलं, पहिल्यांदा आम्ही छोटे छोटे पदार्थ करणार, दोन दोन दिवसाचे शिबिरं घेणार आणि महिन्याचे सुद्धा कोर्सेस करणार.
हो.
पुढं याच्याच ठिकाणी ब्रँचेस काढणार आहे.
हं.
दुसरा जो उद्योग आम्ही सुरू करतोय, महिलांना अत्यंत आवडीचा म्हणजे महिलांना नटण्याची आवड असते. आता नटण्यासाठी मेनली सोन्या मोत्याचे दागिने, हिऱ्याचे दागिने हे सगळ्यांना काही परवडत नाहीत आणि नुसते उद्या समजा सोन्याचे घातले तरी सुरक्षेचा प्रश्न येतो, मंगळसूत्र तोडण्याचे हे ओढण्याचे प्रकार घडत असतात. तर कमी खर्चामध्ये सोन्यासारखेच दिसणारे, मोत्यासारखेच दिसणारे आकर्षक अशी इमेश इमिटेशन ज्वेलरी याला फार महत्त्व आहे. आणि या इमिटेशन ज्वेलरीचं गेले दीड वर्ष काम करणाऱ्या उज्ज्वला पाटील या आता आपल्या ज्ञानदीपमध्ये जॉईन झालेल्या आहेत. आणि गावभागामध्ये आम्ही शिवाजी मार्केटच्या जवळ एक दुकान घेऊन त्या ठिकाणी ही इमिटेशन ज्वेलरी कल्पवृक्ष कन्येसाठी या या नावाने सुरू करणार आहे. म्हणजे हा कल्पवृक्ष आहे, कन्यांसाठी हा कल्पवृक्ष आहे. आणि याच्यामध्ये केवळ इमिटेशन ज्वेलरीच नाही तर इलेक्ट्रॉनिक सर्किट असू दे, रोबोटिक्स असू दे, लहान मुलांना जे काय काय आवडतं, खेळणी असू देत, या सगळ्यांचा हळूहळू आम्ही त्याच्यात समावेश करणार आहे. तर मी उज्ज्वला पाटील यांना विनंती करतो की ते त्यांचा थोडक्यात परिचय करून द्यावा, तसंच इमिटेशन ज्वेलरी म्हणजे काय आणि ती कसा व्यवसाय करतात याची माहिती द्यावी.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला तुकाराम पाटील.
तर big house of imitation jewellery या नावानं अ, गेले दीड वर्ष झालं मी अ, व्यवसाय करते. आता इमिटेशन ज्वेलरी हा म्हणजे अ, नेमकं काय आहे हे काय सांगायची आज गरज नाहीये, तरी पण की आपल्याला अ, महिलांना अ, खूप जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे अ, सजणं सवरणं, नटणं. मग कुठल्या साडीवरती काय वेअर केलं पाहिजे, कुठल्या ड्रेसवर काय वेअर केलं पाहिजे. आणि आता तर इतकं आहे की अ, तुम्ही तासा तासाला अ, गोष्टी बदलत असता की अ, शाळेला जायचं आहे तर वेगळा ड्रेस, एखादा कार्यक्रमाला जायचं आहे, अ, संध्याकाळी काय आहे अ, म्हणजे नाईट ड्रेस, तसं त्याच्याबरोबर तुम्ही हा ट्रेड पण आणलेला आहे की अ, त्याबरोबर तुमचं वेअरिंगचे हे पण बदलत असतात की अ, अ, तुमचं कानातलं असेल, गळ्यातलं असेल. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं इमिटेशन ज्वेलरीमध्ये आपण बघतो की अ, गोल्डचे दागिने येतात, त्याच्यानंतर आता रोज गोल्ड आलेला आहे, मोत्यांचे दागिने येतात, खड्यांचे दागिने येतात. तर असे वेगवेगळ्या टाईपमध्ये आपल्याला इमिटेशन मध्ये ज्वेलरी भेटू शकते. आता त्याच्यामध्ये परत अ, तुम्ही हर एक टाईप बघता की अ, महिलांसाठी बघितलं आपण तर अगदी नाकातल्या नथीपासून पायातल्या त्या ह्याच्यापर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. जास्त करून महिलांना कसं की अ, वेगवेगळ्या ट्रेंडचे जे अ, मंगळसूत्र आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे गंठण आहेत किंवा नवीन अ, पद्धतीचे हार असतील, लॉंग हार असतील, शॉर्ट हार असतील, तर अ, ह्या पद्धतीचे सुद्धा अ, जे काही दागिने आहेत हे दागिने अ, वापरायची खूप हौस आहे. आणि अ, या सगळ्या गोष्टीचा आणि अ, तुमची जी काही अ, मनोकामना आहे ही पूर्ण करण्याचा आपण अ, हा एक अ, प्रयत्न आहे.
हॅलो, येते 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 वहिनी. हा, येते येते.
आणि कल्पवृक्ष कन्येसाठी अ, या ब्रँड खाली आपण अ, वेगवेगळ्या पद्धतीचे असे व्यवसाय एकत्र आणू अ, म्हणजे आणण्याचा सरांनी प्रयत्न केलेला आहे. त्यातला एक माझा हा व्यवसाय आहे की आपण इमिटेशन ज्वेलरीचा सुरुवात त्याच्या खाली करतो आहोत. तर आपल्याकडे प्रत्येक प्रकारची ज्वेलरी मिळू शकते. शिवाय अ, शालेय मुलींना जे आता वापरावं ला वापरायला अ, लागतं त्या पद्धतीचे सुद्धा आपल्याकडं मटेरियल आहे. त्याच्यानंतर अ, मुलांसाठी वगैरे पण आपल्याकडं अ, जे काय आता वापरायला लागतं ते त्या पद्धतीचं सुद्धा मटेरियल आपल्याकडे आहे. तर हे सगळं आपल्याला अ, ह्या छताखाली मिळू शकतं. तर हा
मला एक सांगायचं आहे की आता महाराष्ट्रामध्ये तर बहुतेक ठिकाणी महिला घरामध्ये काहीतरी कलाकुसरीची कामं करत असतात, आवड म्हणून करतात आणि काही पदार्थ मग ते इतर मैत्रिणींना वगैरे देतात, परंतु त्याचा व्यवसाय करत नाही. हा व्यवसाय जर करू शकल्या काय कोणी मोत्याचे दागिने करतं, कोणी कलाकुसर करतं, कोणी भरीतकाम करतं.
बरोबर.
याला जर आपण बाहेरचं मार्केट मिळवून दिलं तर त्यांना त्याचा उत्साह येईल, इतर महिलांना ते शिकवू शकतील आणि त्यांना आर्थिक त्यांना संपन्नता येईल. तर ह्या दृष्टीने आपण त्यांनाही मार्गदर्शन करण्यासाठी त्यांचे पदार्थ आपल्या दुकानामध्ये विकू शकतो. याबरोबर या सगळ्या मालाचं आपण एक्सपोर्ट जर करू शकलो, आता मी अमेरिकेत आहे, तिथं सुद्धा त्या लोकांना या दागिन्यांची भयंकर आवड असती आणि बरीचशी लोक पोस्टांनी पाठवतात आणि करतात. पण हे जर आपण करू शकलो तर आपल्याला सर्व महाराष्ट्रातल्या महिलांच्यापासनं त्यांच्या घरामध्ये त्यांनी केलेले पदार्थ आपण जर करू शकलो, एक म्हणजे इकडं खाद्यपदार्थ त्यांचं म्हणतो मी, खाद्यपदार्थ म्हणजे ते सुद्धा ड्राईड करू शकतात, किंवा इमिटेशन ज्वेलरी म्हणजे ज्वेलरी आणि हे खा आपले खाण्याचे पदार्थ, या दोन गोष्टी म्हणजे महिलांचं सामर्थ्य आहे.
बरोबर आहे.
घर सांभाळण्यासाठी आत्ता प्रॉब्लेम असा येतो की बाहेरच्याकडनं विकत आणून आपण जे करतो ते आपल्याला जर घरच्या घरी करता आलं तर आपण स्वयंपूर्ण होऊ. नुसतं स्वयंपूर्ण होणार नाही तर आपण अर्थ अर्थ मिळवू शकतो, पैसे मिळवू शकतो, उद्योजक होऊ शकतो. आणि ही कल्पना एकदा जर इथं सक्सेसफुल झाली तर ह्याच्या आम्ही ब्रांचेस प्रत्येक जिल्ह्यामध्ये काढणार आहे आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शनासाठी हा आता आमचा पहिला प्रयोग आहे. आज गुढी पाडव्याच्या निमित्तानं आम्ही हा इथं सुरुवात करतोय. दोघीही सौ वृंदा कुलकर्णी आणि उज्वला पाटील या दोघेही अनुभवी आहेत, त्यांना ज्ञानदीपबद्दल पूर्ण माहिती आहे आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही या बाबतीत निश्चित यशस्वी होऊ. इतर महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, त्यांनी सहकार्य करावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद.